ही हत्या ही फक्त एका उपसरपंचाची किंवा त्यांची हत्या नाही आहे. ही गोष्ट थोडीशी जातीच्या बाजूने घेऊन जाते, जाती द्वेषाच्या बाजूने घेऊन जाते. जे valmiki karad Dhananjay मुंडेंच्या हाताखाली सगळ्या गोष्टी करतात. Manoj jarange patil जर तुम्ही आरक्षणासाठी बसला होतात तर त्याला राजकीय किनार लावायची काहीही गरज नव्हती. Pankaja munde म्हणल्या की कोयत्यांना धार वगैरे लावून ठेवा. इतकी निर्घृण हत्या करण्याच्या मागचं कारण काहीतरी वेगळं आहे, ते जातीय कारण आहे. नमस्कार मित्रांनो, Marathi manus pradip. अत्यंत संवेदनशील विषय, अत्यंत महत्त्वाचा आहे. मला ज्या काही गोष्टी समजल्या, मला ज्या काही गोष्टी अनेकांनी सांगितल्या, अनेक दिवस झालं म्हणतायत की तू BJPचा दलाल आहेस तर तू या विषयावर कधी बोलणारच नाहीस. मी या सगळ्या गोष्टी 2-3 दिवस झालं पाहतोय. आज जी काही माहिती मला या गोष्टीची मिळाली आणि मी जे माध्यमांमध्ये पाहतोय त्या सगळ्या गोष्टी कुठं ना कुठेतरी राजकीय दृष्टिकोनाकडे घेऊन जात आहेत. हे जेव्हा मला समजलं तेव्हा म्हटलं याच्यावरती बोललं पाहिजे. ही गोष्ट दिसते तेवढी साधी नाही आहे. ही गोष्ट किंवा ही हत्या ही फक्त एका उपसरपंचाची त्यांची हत्या नाही आहे. ही गोष्ट अत्यंत मोठी आहे आणि ही गोष्ट थोडीशी जातीच्या सगळ्या पारड्यामध्ये कुठं ना कुठेतरी येऊन बसते. तुम्ही कितीही त्याला नाकारा, पण ही गोष्ट थोडीशी जातीच्या बाजूने घेऊन जाते, जाती द्वेषाच्या बाजूने घेऊन जाते. या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला बोलायचं आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखजी जे बिचारे आज आपल्यामध्ये नाही आहेत, खरोखर त्यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली. एक चांगला माणूस होता, एक उत्तम माणूस होता आणि खरोखर ज्या प्रकारे त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली ती हत्या पाहता अक्षरशः अंगावरती काटा उभा राहतो. त्या माणसाचा इतक्या भयंकर पद्धतीनं मारण्यात आलंय, इतके भयंकर हे वळ उठलेले तुम्ही पाहताय, म्हणजे विचार करा काय मारलं असेल, गुरासारखं मारलं असेल, सगळे अवयव एखाद्या गिधाड जसं खेचून खाऊन टाकतो ओरबाडून, तशा प्रकारची दयनीय अवस्था, इतकी भयंकर अशी हत्या काही हरामखोरांनी केले. आणि त्या सगळ्या गोष्टी पाहता माणूस जात पूर्ण हळहळून उठले की एखादी गोष्ट कुठपर्यंत जाईल, एखाद्या गोष्टीचा तिरस्काराचा मला असं वाटतं परिवर्तन कशामध्ये होईल, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे या सरपंचाची हत्या ही फक्त काय ते सरपंच आहेत म्हणून नाही झाली आहे, या सरपंचांची केलेली हत्या त्याच्या मागं अनेक काही उलगडे आणि अनेक मोठी मोठी कारणं आहेत आणि त्या कारणं आपल्याला ती शोधावी लागतील, त्या कारणांवरती आपल्याला बोलावं लागेल. कारण या सरपंचांची हत्या असं सांगितलं जातं की काही वैमनस्यातून झाली, म्हणजे व खंडणीच्या सगळ्या गोष्टींमधून झाली. जी काही कंपनी आहे पवनचक्की या सगळ्या गोष्टींची, त्याच्या खंडणीच्या वादातून या सगळ्या गोष्टी घडल्या. त्याची प्रकरणं तुम्ही अनेक या व्हिडिओमध्ये, अनेक न्यूज चॅनलवरती सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकले असतील. जे valmiki karad आहेत त्यांच्याशी कनेक्शन लावलं जातं आहे. जे valmiki karad ते नगर परिषदेचे का कोणते नियोजन मंडळावर तिकडे आहेत बीडच्या याच्यामध्ये, जे धनंजय मुंडेंच्या म्हणजे राष्ट्रवादी पक्षातले आहेत, धनंजय मुंडेंच्या हाताखाली सगळ्या गोष्टी करतात, त्यांचं आता कनेक्शन हळूहळू उघड व्हायला लागलं आहे. जे काही ती आरोपी आहेत, जे फरार आहेत, त्यातले काही जण पकडले, काही जण अजून हाताशी लागणार. पण या सगळ्या गोष्टी होत असताना बीडमधून जो आवाज येतोय ना, तो आवाज एका विशिष्ट गोष्टीला सतत दर्शवतोय की ही हत्या जाणून बुजून केलेली आहे. ही हत्या कुठेतरी जातीच्या एका किनारी सापडेल अशी काहीतरी हत्या आहे. आणि या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये जेव्हा खोल तुम्ही अभ्यास करता तेव्हा सापडतात. कारण ज्या प्रकारे ह्या बीडमध्ये गेल्या मागच्या 1.5 वर्षापासून जे काही जातीय समीकरण बदललं आहे ते इतकं भयंकर आहे ना, ते शब्दात तुम्ही मांडू शकत नाही. या ठिकाणी मराठा समाजाचे Manoj jarange patil हे आरक्षणाला बसले. त्यांनी प्रश्न असा उपस्थित केला की आम्हाला ओबीसीच्याच याच्यातून आरक्षण पाहिजे कोट्यातून, म्हणून ओबीसी आणि मराठा ही सगळी किंवा ओबीसीमधल्या जेवढ्याही वंजारा बिंजारा आपल्या जेवढ्याही जाती असतील आणि मराठा असं जे काही एक शीतयुद्ध आतल्या जातीच्या आतल्या तयार झालं, त्यातून कित्येक माणसांना आतून पोखरून खाल्लं, सगळा समाज नको त्या दिशेला येऊन पोचला. याचं सगळ्यात मोठं जबाबदार कोण कारण असेल तर त्याच्या मागे Manoj jarange patil. जर तुम्ही आरक्षणासाठी बसला होतात तर त्याला राजकीय किनार लावायची काहीही गरज नव्हती, जी शरद पवारांनी लावायला सांगितली आणि यांनी लावून टाकली. या जातीच्या वैमनस्यातून माणसं एकमेकांकडे जातीच्या द्वेषानं पाहू लागली. हा मराठ्याचा आहे ना, मग याला मारूनच टाका, हा ओबीसीचा आहे ना, मग याला गाडूनच टाका. या सगळ्या गोष्टी मागच्या 1-1.5 वर्षामध्ये आपण पाहिल्या आणि समाजामध्ये पडलेली दुफळी त्याचं हे उत्तम उदाहरण आहे, ते म्हणजे संतोष देशमुखांची हत्या. ही हत्या फक्त काय पैशातून आणि खंडणीतून झालेली नाहीये, याच्यामागं जातीय किनार आहेच, याच्यामागं जातीचा ज्या काही कुठला राग आणि कुठला द्वेष होता ना, तो काढलेला द्वेष आहे हा. हे खंडणी वगैरे त्याचं कारण असेल, त्यातून हे सगळं निष्पन्न झालं असेल, पण कुठेतरी आतून पेटलेली सगळी लोकं ज्यांच्या मनामध्ये द्वेष भरलाय जाती जातींचा, ती सगळे द्वेष आणि त्या सगळ्या गोष्टी या सगळ्या मारलेल्या वाळांमधून कळून येतात की ही लोकं काय थराला जाऊन यांनी हत्या केली. म्हणजे त्या उपसरपंचांकडे काही काही करोड रुपयांची जर संपत्ती नव्हती ना, मग त्यांच्याकडे खंडणी मागून करोड रुपये आपल्याला पाहिजे होते, कारण काहीतरी वेगळं असेल, याच्यामध्ये हात मोठे मोठे असतील. पोलिसांना दाबलं जातंय, निश्चित दाबलं जात आहे. सरकार, आता सरकार म्हटलं की अनेक जण मला सांगतात की अख्ख्या बीडमध्ये आवाज असा उठला आहे की म्हणजे मी सगळ्या कॉमेंट वाचतोय, सगळे मेसेजेस वाचतोय की सगळ्या बीडमध्ये लोकं म्हणतात या मुंडेंनी केलं, हे मुंडेंनी केलं, हे मुंडेंनी केलं आहे. हेच valmiki karad निवडणुकीच्या आधी Pankaja मुंडेंच्या स्टेजवरती आपण पाहिले, तेव्हा Pankaja munde म्हणल्या की कोयत्यांना धार वगैरे लावून ठेवा, येणाऱ्या काळात आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. हाच राग, हाच द्वेष आहे जो Pankaja मुंडेंना जेव्हा ते पडल्या त्या सगळ्या गोष्टीतून हा द्वेष त्यांचा निर्माण झाला. हाच द्वेष मराठा आणि ओबीसीमध्ये निर्माण केला आहे. जेव्हा जरांगे पाटलांनी सांगितलं की आम्ही भाजपाचे नेते सगळे सांगून सांगून पाडू, त्या सगळ्या गोष्टीतून हा द्वेष निर्माण झाला आहे. हा द्वेष निर्माण झाला आहे की जिथं मराठा आरक्षणाचा विषय आला नाही, तो ओबीसीतूनच घ्यायचा असा आला, तिथून निर्माण झाला. या सगळ्या गोष्टी पाहता याच्यातून भरडून आणि पिसून निघतोय तो मराठा समाज आणि असे संतोष देशमुखांसारखे सरपंच किंवा खालच्या पातळीवरची लोकं. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टींचं कनेक्शन अगदी फडणवीसांपर्यंत घेऊन चाललंय. आता BJP सरकार येऊन बसले वरती, हे सगळे हात चालवत आहेत, या सगळ्या केसला दाबण्याचा प्रयत्न करतायत, पण एक कुठेतरी मराठा समाजाकडून जो उठणारा आवाज आहे आणि ज्या विरोधकांकडून या सगळ्या गोष्टी उचलल्या जात आहेत, त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींची कनेक्शन कुठेतरी ना कुठेतरी या कराडांकडे जात आहेत, कुठं मुंडेंकडे जात आहेत, कुठं काय काय सगळ्या गोष्टी असं लोकं सांगतायत की या सगळ्या गोष्टी असू शकतात. बीडमध्ये हाच आवाज आहे, पण इतकी निर्घृण हत्या करण्याच्या मागचं कारण काहीतरी वेगळं आहे, ते जातीय कारण आहे, त्याला त्या मागचं कुठलं तरी एक जुनं वैमनस्य आहे आणि त्याच्याशिवाय ही अशी हत्या होणार नाही. खंडणीतून केलेली हत्या ही जर हत्या असेल तर मग पोलिसांना याच्यामध्ये पकडण्याचा आणि या सगळ्या गोष्टी करण्याचा कशाला वेळ बघता? फरार गेलेले काय कुठं काय स्वित्झर्लंड आणि अमेरिकेत तर जाऊन बसले नाहीत. एरवी साला बरोबर शोधून आणता. सलमान खानला थोडंसं भीती दाखवली की अगदी बिश्नोईच्या पाळंमुळं शोधून खणून खालून काढून आणता. पण आमच्या santosh deshmukh आहेत, त्यांची निर्घृण हत्या झाली, त्यांच्यातली लोकं तुम्हाला सापडत नाहीत का? सापडत नाहीत का? तुम्हाला वरनं काय मेसेज बिसेज आलाय सरकारकडून की शोधायचं नाही म्हणून? म्हणजे हे सरपंच तर कुठले काय मनोज जरांगेंसारखे काय कुठल्या आंदोलनात नव्हते ना, कोणाला अंगावर घेतलं नाही त्यांनी, पण त्यांची हत्या झाली. ती हत्या मी तुम्हाला मगाशी सांगितलं, ती जाती एक किनारीतून झाली. ती खंडणी जरी तिचं कारण असेल तरी तिची किनार थोडी लांबच घेऊन जाते, एवढं मात्र सत्य असू शकते या सगळ्या गोष्टींमध्ये. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी असो, नाहीतर कुठला शरद पवारांचा गट असो, शिंद्यांचा असो, नाहीतर ठाकरेंचा असो, नाहीतर कोणीही असो, मृत्युमुखी तुमच्या आमच्यासारखी सामान्य जी पोरं पडतात. मला अनेक जण शिव्या घालतात, तुम्ही मनोज जरांगेंना सारखं बोलता मराठा आरक्षणाच्या विरोधात. आरक्षणाच्या विरोधात नाही बाबांनो, त्याच्यानंतर जे पडसाद उमटतात ना ते यांना नाही भोगायला लागत, तुमच्या आमच्यासारख्या सामान्य पोरांना भोगावे लागतात. हे काय santosh deshmukh हे काय कुठले मंत्री संत्री नव्हते, सामान्यच होते, त्यांना मारावं लागलं. या सगळ्या वरच्यांच्या वैमनस्यातून ज्या ठिणग्या पडतात त्या तुमच्या येऊन खाली शेकवल्या जातात, त्यातून नाहक तुम्ही बळी पडता त्याचे. हे बाकी काही नाही कुणाला, बाकी कुणाला काही नाही आहे. कित्येक मराठा समाजातील लोक आज आरक्षणाच्या नावाखाली तरुण मरून गेले, आज ते धारातीर्थ पडले. कोण आहे याला जबाबदार? आम्ही प्रश्न कुणाला विचारतोय? म्हणून मी म्हटलं ना, jarange patil साहेब 94 साली ज्या माणसानं घात केला त्यांच्या आश्रयाखाली बसून तुम्ही समोरच्यांवरती बंदुका चालवताय. पण हे जे 20 एक वर्षाचा संघर्ष ज्या माणसामुळे घडला त्याला आम्ही प्रश्न विचारायलाच तयार नाही, ते म्हणजे शरद पवार. ही हत्या फक्त हत्या नाही आहे, ही हत्या हे दाखवून देते की समाजातलं वैमनस्य किती थराला जाऊन पोहोचलंय. ही हत्या दाखवून देते या वरच्यांच्या संघर्षामध्ये, या राजकीय संघर्षामध्ये सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता कसा मारला जातोय, कसा त्याला ठेचला जातोय, कसं त्याचे सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये पोलिसांनी कोणीही असो, या सरकारमधले असोत, हे बाकीचे कोणीही असो, कुठलाही नेता असो, कोणालाही माफी करू नका. जो कोणी असेल जिथपर्यंत कनेक्शन जाईल तिथपर्यंत शोधा. अरे तुमच्या जाती जातीतनी फूट पाडण्याचं काम काही घाणेरड्या राजकारण्यांनी केलं. आम्ही धर्म म्हणून कुठे एक राहतो. ओबीसी शंकर महादेवांना पुजतायत, मराठा देखील शंकर महादेवांचे हरहर महादेव करतायत, पण आम्ही पुढं समोरासमोर आल्यानंतर मात्र तलवारीने एकमेकांच्या माना कापायला तयार होतोय. ही सगळ्यात मोठी घाणेरडी समाजाची वास्तविकता ज्या राजकारण्यांनी उभी केली त्या राजकारण्यांना आम्ही डोक्यावर घेतोय. तर विचार करा, एक सामाजिक सलोखा म्हणून एक विचार करा फक्त की नक्की काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये, काय वाढून ठेवलंय समोर. सत्तेचा माज घेऊन आलेले काही करणार, काही हाणून बिनून पाडणार, त्याच्या विरोधात आवाज उठवत नाही कोणी. बघूया देवेंद्र फडणवीस काय बोलतायत.
बघू आता हे सरकारमध्ये बसलेले या संतोष देशमुखांना न्याय मिळवून देत आहेत का, नाहीतर शरद पवार नाही तर बाकीचे कोणी या विषय लावून धरतायत का? लावून धरा विरोधकांनो, असे विषय लावून धरा. जर ही गोष्ट जर जातीय वैमनस्यातून, सामाजिक वैमनस्यातून, पैशाच्या गोष्टींमधून झाली असेल तर असे मरणारे त्यांना न्याय मिळणं अत्यंत महत्त्वाचं आहे, एवढं लक्षात ठेवा. एवढंच मला फक्त तुम्हाला सांगायचं होतं. मी कुठला मराठा विरोधी नाही आहे, पण मी जो अभ्यास करतोय आणि जे काही वैमनस्य, ज्या काही घटना घडलेत ना, त्याचे काही नावं मी जर तुम्हाला सांगितले ना, तुम्हाला पचणार नाहीत ती, म्हणून मी काही गोष्टी सांगत नाही, बळण काही बोलता येत नाही, कारण आपण इथं काहीतरी बोलायचो त्याचे पडसाद, त्याच्या नको त्या गोष्टी उमटतात. पण जे काही जाती वैमनस्य उभं राहिलं ना या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही, एवढं फक्त लक्षात ठेवा तुम्ही. आणि त्याच्यातून नाहक तुमच्या आमच्यासारखे सामान्य लोक मरतील, ज्यांना साला याच्याशी काही घेणं देणं देखील नाही आहे, घेणं देणं देखील नाही आहे. हे वरचे सगळं पेटवतात, तेच आग लावतात, तेच शेकतात, तेच विझवतात, तेच सगळं करतात. आपण फक्त झालं त्या धगाच्या बाजूला जाऊन फक्त चटके सहन करत राहतो. ही सगळ्यात मोठी वास्तविकता या समाजाची. ही प्रत्येक मराठी माणसानं, प्रत्येक हिंदू धर्मातल्या लोकांनी फक्त डोक्यात घालून ठेवा, एवढंच मला सांगायचं आहे. जी काही संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यांचे मारेकरी लवकरात लवकर सरकारने शोधावे, त्यांच्यावर कठोरात कठोर नाही त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, या मताचा मी आहे. आणि त्या संतोष देशमुखांना मला असं वाटतं न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रत्येकानं रस्त्यावर उतरलं पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.